माती उपसा बंद, शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे धाव. देवणी तालुक्यातील मांजरा नदी पात्रात व काठावर जमावबंदी आदेश. अर्धवट माती टाकल्यामुळे शेतकरी झाले हतबल. देवणी तालुक्यातील मांजरा नदी पात्रात व काठावर कलम एकशे चौवेचाळीस प्रशासनाच्या वतीने लागू करण्यात आला आहे. त्यामुळे अचानकपणे माती उपसा बंद झाल्याने शेतकऱ्यांची भलतीच तारांबळ उडाल्याप्रकरणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन मंगळवारी देवणी तहसीलदारांची भेट घेऊन माती उपसा करण्यासाठी विनंती केली आहे.
या परिसरातील शेतकरी नदीपात्रातला गाळ काढण्याचं काम करीत असताना वाळूच्या नावाखाली तहसीलदार आणि डे डेप्युटी कलेक्टर यांनी या भागामध्ये एकशे चौवेचाळीस लागू करून आज शेतकऱ्यांची माती उपसा त्यांनी बंद केलेला आहे. वाळूचा लोकांना त्रास होत असेल म्हणूनच यांनी हे शेतकऱ्यांची माती बंद केलेली आहे असा संशय आम्हा शेतकऱ्यांना येत आहे. म्हणून आज आम्ही तहसीलदारांना भेटलो, कलेक्टर साहेबांना भेटलो. उद्या एकशे चौवेचाळीस उठवण्याच्या बाबतीत शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही डेप्युटी कलेक्टरांना भेटणार आहोत. पण शासनाने इतर उद्योग इतर काळ्या धंद्यावर कधीच कायद्याचा बडगा दाखवला जात नाही आणि शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कायद्याचा बडगा दाखवला जातो, एकशे चौवेचाळीसचा बडगा दाखवला जातो. तर हे जर का शासनाने आणि प्रशासनाने एकशे चौवेचाळीस उठवून माती उपसण्यासाठी जर मदत केली नाही, शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जर काम केलं तर आम्हाला नाविलाजानं कायदा हातात घ्यावा लागेल, रस्त्यावर उतरावं लागेल. ह्याच्या पुढे आता गत्यंतर नाही.
यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सस्तापुरे, नामदेव लासुने, ज्ञानोबा कवठाळे, चंद्रकांत बिरादार, दयानंद कवठाळे, नामदेव बिरादार, गोपाळ अंबुलगे यांच्यासह आदी शेतकरी उपस्थित होते.
नामदेव लासुने, इस्मालवाडी.
गाव का सध्या चालू आहे तुमच्या शेतामध्ये?
सध्या काय बी नाही, मातीवाल्याला पैसे देऊन बसला.
मग सध्या माती चालू आहे का बंद आहे?
नाही नाही, बंद झाले.
कशामुळे बंद झाले काही सांगता येईल का?
ते का साहेबांनी बंद केले की तहसीलदार साहेबांनी, कलेक्टरनं का बंद केले की ते आपणाला काही त्याची जाणीव नाही.
हां हां.
पण आम्ही पैसे देऊन बसला आणि ती माती बंद झाली आहे.
देवणी तालुक्यातील हिसामनगर शिवारातील मांजरा नदी पात्रात व काठावर गेली अनेक दिवसापासून माती उपसा सुरू होते. मात्र वाळू उपशावर आळा घालण्यासाठी मांजरा नदी परिसरात कलम एकशे चौवेचाळीस लागू झाल्याने माती उपसा बंद झाला आहे.
माझे नाव सूरज शांतिकर पाटील, जवळ राहणार जवळगा. माझं माळाला शेत असल्यामुळे मला तिथे जमीन व्यवस्थित नसल्यामुळे तिथे माती टाकण्याची इच्छा होती. त्या माती टाकण्याच्या इच्छेमुळे मी एक लाख रुपये ॲडव्हान्स दिलेला आहे त्यांना आणि ते दुसऱ्या दिवशी माझ्या इथं माती टाकणार होते, परंतु ते तहसीलदारांनी काहीतरी त्यांच्यावर हे करून बंद केलेलं आहे. तरी मला माळाची जमीन चांगली करायचा विचार होता, तरी ते तहसीलदारांनी बंद केल्यामुळं मला अडचण येत आहे. तर तहसीलदार साहेबांना एवढीच विनंती करतो की त्यांनी चालू करून माझी जमीन सुपीक करून द्यावी मला.
माळरानावर काळी माती टाकून आपल्या स्वप्नातील शेती फुलू पाहणाऱ्या शेतकऱ्यांची स्वप्न मात्र अर्ध्यावरच भंगली आहे. आपल्या शेतीत अर्धवट माती पडल्याने शेतकऱ्यांची भलतीच तारांबळ उडाली आहे. तर ज्यांना आपल्या शेतात माती घालायची आहे ते मातीच्या प्रतीक्षेत आहेत. वरिष्ठांचे आदेश येईपर्यंत परवानगी देणार नाही. निलंगा उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशानुसार देवणी तालुक्यातील मांजरा नदी पात्रात व काठावर जमावबंदी आदेश लागू आहे. जोपर्यंत वरिष्ठांचे आदेश येणार नाही तोपर्यंत माती उपसा होऊ देणार नाही, असे देवणी तहसीलदार जीवककुमार कांबळे यांनी बोलताना सांगितले. देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.